भारत माता की जय.
हम जमाने की निगाहों में कभी गुमनाम थे.
अपने चर्चे कर रही है अब शहर की महफिलें.
तुम क्या मिले, तुम क्या मिले.
तर चला आपण चाललोय आता फिरायला, मस्त ट्रायपॉड वगैरे घेऊन आपण चाललोय आता फिरायला वेरूळ लेणीला. चला तर गाईज, समोरील आपण बघू कसा असेल रस्ता. आणि आज आहे एकादशी, त्यामुळे वारी करणारे लोक वगैरे आपल्याला भेटतील. पूर्ण व्ह्यू तुम्हाला मी दाखवेल, तर तुम्ही तसेच कंटिन्यू राहा. ओके, चला तर गाईज, आपण लागलेलो आहोत आता आपल्या रूटला. आपण निघालेलो आहोत सध्या शॉर्टकट विद्यापीठातून. पेट्रोल टाकायचं असेल ना? बघा गाईज, उत्सव एकादशीचा वन वे रस्ता चालू. पूर्ण हे वारकरी आता समोर पंढरपूर आहे आपल्या संभाजीनगरमध्ये, तिथे जाऊन सर्वजण थांबतात. मस्त या प्रत्येक वारकरी आनंद घेतोय.
औक्षी म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराचा फुलावानी घाव खाई. गळ्या.
आहेतच. जमेल तर हा व्हिडिओ मी आज संध्याकाळीच अपलोड करेल. तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगरचा आनंद आणि वारकऱ्यांचा आनंद. खरंच खूप भारी.
गाईज, रस्ता खूप जाम असल्यामुळे आपण रिटर्न गाडी घेतलेली आहे. आपण आता शॉर्टकट मधून जाणार आहोत. बघू शकता तुम्ही माग किती रस्ता जाम आहे बघा.
ॲम्ब्युलन्स आली एखादी तर.
तेच ना, अँब्युलन्सचाच प्रॉब्लेम आहे. आहे की काय ॲम्ब्युलन्स? चला तर आपण निघालोय आता फिरायला. आपला झाला होता विषय वेरूळ लेणीला जायचा, बट ते कधी कॅन्सल होईल आता काही सांगू शकत नाही. आता फायनली आपण जाऊ कुठे हे आता तुम्ही गेल्यावर लोकेशनच बघा, ठीक आहे. आम्ही तसं दोघे जण चाललोय, समोर एक गाडी आहे आणि आणखी एक गाडी, म्हणजे आम्ही असे एकूण पाच जण चाललोय. बघा मला पण शॉर्टकटने निघलोय.
అంటే ఆ అంటే ఆ అంటే అమల.
देवगिरी फोर्ट बघा मस्तपैकी. हे इथं खाली आहे.
जिंदगी की नींदों की सुबह इश्क है, बड़ी खूबसूरत सी सजा इश्क है। हमको प्यार हुआ।
चला तर गाईज बघा, मस्त आम्ही हिरवेगार वातावरणामध्ये एन्जॉय करतो. तुम्हाला पण आवडत असेल असं फिरायला तर नक्की या संभाजीनगरला.
I never knew you were the someone waiting for me.
Hello, आता समोर खूप घाण रस्ता आहे, खूप म्हणजे लय बेकार रस्ता आहे. आता आपल्याला त्या बेकार रस्त्यामधनं गाडी काढायची. बघू शकता, हे तर काय नाही. आता समोर एक असा भारी टर्न आहे आणि त्यातल्या त्यात वन वे रस्ता, तिकडनं पण गाड्या येत आहेत, इकडनं पण गाड्या चालल्या आहेत. तुम्ही या तर खात्रीशीर या. थोडस इथून हे रस्ता होत आहे, आणखी व्हायला वेळ लागेल, पण एवढं की होतोय हा रस्ता.
म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराचं फुलावानी घाव खाई गळ्या.
बघू शकता कसं समोरून गाड्या येत आहेत. जाम गाडी म्हणजे असं खूप स्लो गाडी चालवावी लागते आणि स्लिप पण होत होती गाडी.
म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराचं फुलावानी घाव खाई गळ्या.
हे बघा, ही गाडी स्लिप झाली समोरचे म्हणून पाण्यात लोक उतरले.
गाईज, आपण फायनली पोहोचलेलो आहोत.
आम्ही पोहोचलो. पोहोचताच आम्ही मॅगी मागवली. थोडीशी भूक लागली होती आम्हाला. आम्ही थोडं खाऊन मस्त आता फिरणार आहोत. तर बघा, या मॅगी वगैरे खायला. बघा वातावरण.
गाईज बघू शकता निसर्ग, आपल्या महाराष्ट्रातील निसर्ग.
ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो गम आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं. भर आया आँखों में मेरी.
तो सूरज बुझा दूं, तुझे मैं सजा दूं, सवेरा हो तुझसे ही कल हो.
चला तर हे बघा, हे आहे मस्त आपलं maismal जे आहे आपल्या संभाजीनगरमध्ये. बघा किती भारी व्ह्यू आहे. पाऊस नाही पडला, पाऊस पडायला पाहिजे, पाऊस पडायला पाहिजे होता, पण जाऊन द्या. बघा हे बघा मस्त मक्याचं कणीस खायची मजाच आहे. चला तर मग आता आपण कुठेतरी थांबूया, जेवण करूया. खूप फिरलो, खूप खाल्लं आणि खूप अशी मज्जा केली, खूप एन्जॉय केला, खूप हसलो, खूप निसर्गाचं म्हणजे आम्ही खूप निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहून खूप आज ऑक्सिजन घेतलं रोजच्यापेक्षा. आणि बघू शकता अशा आम्ही कच्च्या रस्त्यामधून आलेलो आहोत. जसे आलो तसेच आम्हाला या कच्च्या रस्त्यामधून जायचं. खूप थंड होतं वातावरण, पाऊस पडण्याची शक्यता होती. तर आम्ही मस्त रेडी झालोय आणि आता आम्हाला जेवण वगैरे करावं लागेल कुठेतरी थांबून. आम्ही जेवण वगैरे करतो आता. हे बघा आपली पनीर मसाला. चला तर गाईज आता पूर्ण सर्व काही फिरून झालेलं आहे, फोटोज वगैरे काढलेले आहे. हे बघा मस्त वातावरण आहे, बाजूलाच लेकरांना खेळायला आहे. चला तर मी आता इथेच व्हिडिओ एंड करते. तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट डेस्टिनेशन, नेक्स्ट लोकेशनला भेटू. ठीक आहे, बाय गाईज.